शिकाला, शांत बसाला, लिवाला. सुट्टी झाल्यावर घरी जाऊन थोडा वेळ अभ्यास करायचा, मग थोडा वेळ खेळू, मग जेवण करू, मग नाही का थोडे वेळ नाही का, मग नाही का अजून अभ्यास करायचा. मग नाही का मग झालं की आपल्याला नाही का
हुशार होते मग.
मग नाही का आम्हाला शिकायला वाचायला येते. जे घरी अभ्यास नाही करेल ना त्यांना नाही का 2 रुपये फाईन.
हां, जे घरी आजच्या बालसभेत कोणता वर्ग तुझा?
दुसरा.
हां, दुसऱ्या वर्गाची श्रीजा आहे. हिने आजच्या बालसभेत असं ठरवलं आहे की जे मुलं घरी अभ्यास करणार नाही, फिरताना दिसतील, त्यांनाही सुद्धा 2 रुपये दंड भरावा लागेल. नुसता दंड भरून चालणार नाही, तर त्याला अभ्यास करावा लागेल. ठीक आहे. हां.